मालेगाव अत्याचार प्रकरणात अखेर अंतिम निर्णय झालाय. संपूर्ण महाराष्ट्र ज्या निर्णयाची वाट पाहत होता, अखेर तो क्षण आलाय. डोंगराळे गावात निर्दय कृत्य करणाऱ्या त्या नराधमाला आज पुन्हा कोर्टात हजर केलं होतं. सर्वांना वाटत होतं की कोर्ट फक्त पुढची तारीख देईल, पण अखेर जो आज निर्णय घेण्यात आला तो ऐकून अक्षरशः आरोपी जमिनीवर लोळून रडू लागला. संपूर्ण महाराष्ट्राला आज समाधान वाटत आहे. अशी शिक्षा होणार की ज्यामुळे कुणी असं करणार नाही, असे कौतुक उद्गार लोकांमधून निघत आहेत. लोकांना विश्वास बसत नाहीये, पण अखेर सरकारने हा अतिशय कठोर अंतिम फायनल निर्णय घेतलाय. तीन ते चार वेळा या नराधमाला कोर्टात हजर केलं गेलं होतं आणि प्रत्येक वेळा पुढची तारीख देण्यात आली होती. लोकांना वाटत होतं की आता काही होणार नाही, अतिशय धीम्या गतीनं काम चालू आहे, पण सरकारने अतिशय वेगवान निर्णय घेत लोकांना आश्चर्याचा धक्का दिलाय. कारण आज जे झालं आहे ते या प्रकरणातलं सगळ्यात निर्णायक पाऊल उचललं गेलं आहे आणि ज्यामुळे त्या नराधमाला आता अक्षरशः भीती वाटू लागलीय. अचानक सरकारने हा निर्णय घेतल्यामुळे खरं तर लोकांना शहाऱ्याचा धक्का बसलाय, पण हा निर्णय घेणं अतिशय गरजेचं होतं अशी देखील प्रतिक्रिया आली आहे. आता न्यायव्यवस्था खरंच इतकी वेगवान झालीय, लोकांना भरोसाच वाटत नव्हता, पण जे घडला ते अतिशय वेगळं होतं. सरकारला अखेर निर्णय घ्यावाच लागला, कारण की जर पुढची तारीख देत राहिली असते तर ज्या आंदोलनाची उपोषणाची तीव्रता वाढवणार असं डोंगराळे गावातील ग्रामस्थांनी सांगितलं होतं की तिकडे उपोषण सुरू होतं. उपोषणामध्ये पीडित पीडित मुलीचे वडील यांची तब्येत ढासळली होती, त्यांना रुग्णालयात हलवलं होतं. तसंच इतर उपोषणकर्ते जे आहेत तर ते देखील आजारी पडले होते. आणि अखेर राज्याचे शिक्षण मंत्री तसेच मालेगावचे पालकमंत्री दादा भुसे यांनी तिथे जाऊन आंदोलन करताना एक लेखी आश्वासन दिलं आणि या निर्णयाची माहिती दिली आणि यामुळे हे आंदोलन अखेर थांबलं आहे, हे उपोषण अखेर थांबलं आहे. कारण की सरकारने निर्णय असा भयानक घेतला आहे की ज्यामुळे हे उपोषणकर्ते देखील काही प्रमाणात समाधानी झाले आहेत. मग काय असा निर्णय घेतला की ज्यामुळे उपोषण डायरेक्ट थांबलं आहे? कोणती अशी भयानक शिक्षा होणार आहे की ज्यामुळे नराधमाचा आत्मा देखील कापू लागला आहे? आज या प्रकरणात नेमकं काय झालं आहे की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये समाधानाची लाट तयार झाली आहे? संपूर्ण राज्यातून या निर्णयाचं कौतुक का होत आहे? सरकारने कोणता तो अतिशय वेगळाच निर्णय घेतलाय की ज्यामुळे सरकारचंही कौतुक लोकांकडून होत आहे? चला जाणून घेऊया या प्रकरणाचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. सोळा नोव्हेंबर महाराष्ट्रासाठी इतिहासातला सगळ्यात काळा दिवस, ज्या दिवशी एका साडेतीन वर्षाच्या चिमुकलीला एका चोवीस वर्षाच्या नराधमानं एखाद्या पशुसारखे तिच्यावर अत्याचार करून तिचा बळी घेतला. अखेर या प्रकरणाला तब्बल पंधरा दिवसांहून अधिक वेळ गेलेला आहे. संपूर्ण महाराष्ट्र या प्रकरणात काय न्याय मिळतो याच्याकडे सुपासारखे कान उघडे करून प्रत्येकाचं लक्ष होतं, पण अखेर तो निर्णय आता झालाय, कारण या चिमुकलीला आता न्याय मिळणार हे आता फिक्स झालं आहे. पाठीमागे जेव्हा या आरोपीला अटक करण्यात आली होती त्यानंतर त्याला कोर्टात हजर केलं, त्यानंतर तीन दिवसाची तीन ते चार दिवसाची पोलीस कोठडी देण्यात आली, त्यानंतर पुढची तारीख देण्यात आली, त्यानंतर पुढे आणखी त्याची कोठडी वाढवण्यात आली आणि पुन्हा त्याला कोर्टात हजर केलं, त्यानंतर ही तारीख वाढवण्यात आली. आता लोकांना वाटत होतं की कोर्टाची फक्त तारीख पे तारीख चालू आहे, पण अखेर हा जो निर्णय झालाय त्याचा विचार देखील कोणी केला नव्हता. असं कठोर निर्णय घेतला जाईल असा कोणी विचारच केला नव्हता. प्रकरणामध्ये सुरुवातीला लोकांना वाटलं नव्हतं की इतका कडक निर्णय घेतला जाईल, पण अखेर सरकारने करून दाखवलं.
अक्षरशः नराधम इतका घाबरला आहे की आता तो कोणाशी बोलत देखील नसणार आहे. मग काय तो निर्णय झालाय? नराधमाला कशा पद्धतीची शिक्षा होणार आहे? कोणती ती वेगळी शिक्षा होणार आहे? चला पाहूया.
मालेगाव अत्याचार प्रकरणाला सोळा ते सतरा दिवसांचा कालावधी जवळपास झालेला आहे. यावेळेस नराधमाला तीनदा कोर्टामध्ये हजर केल्याची माहिती सूत्रांनी सांगितली आहे. प्रत्येक वेळा तारीख वाढत होती, पण अचानक असं काय झालं, असा कोणता सरकारने निर्णय घेतला की ज्यामुळे आता या नराधमाला शिक्षा होणार? हे निर्णय घेण्यामागचं कारण असं ठरलं की गेल्या दोन तीन दिवसापूर्वी मालेगावमध्ये एका तेरा वर्षाच्या मुलीवर पंचावन्न वर्षाच्या एका नराधमानं अत्याचार करण्याची घटना उघड झाली. त्या नराधमाला तातडीने अटक केली. तेरा वर्षाची मुलगी गतिमंद होती आणि त्यामुळे तिचा फायदा घेऊन या नराधमाने त्याला स्कूटीवर बसवलं आणि एका निर्जन स्थळी नेऊन तिच्यावर अत्याचार केला. आता या प्रकरणात त्या आरोपीला अगदी काही तासातच अटक करून त्याला कोर्टात हजर केलं आणि त्याचा देखील फैसला अगदी वेगाने सुरू आहे. आता आधीच डोंगराळे प्रकरण, त्यानंतर मालेगावातलं दुसरं प्रकरण, यामुळे आता संपूर्ण महाराष्ट्र अगदी हळवत होता. डोंगराळे गावामध्ये डोंगराळे गावातली काही लोकं तसंच मुलीचे आईवडील किंवा इतर नातेवाईक हे सगळे उपोषणाला बसले होते. उपोषण अगदी तीव्र केलं होतं. उपोषण इतकं तीव्र झालं की त्या उपोषणामध्ये मुलीच्या वडिलांना दवाखान्यात न्यावं लागलं. बाकीचे उपोषणकर्ते जे आहेत त्यांची देखील तब्येत अगदी हलवली होती. म्हणून परिस्थिती पाहता सरकारने हा निर्णय घेतला आणि मंत्री दादा भुसे यांनी अगदी लेखी त्यांना सांगितलं की तो निर्णय काय आहे. आणि अखेर या निर्णयाचा परिणाम म्हणून तीन जे उपोषण आहे तर ते सोडण्यात आलं. अखेर दादा भुसे यांच्या हस्ते या उपोषणकर्त्यांना ज्यूस पाजण्यात आलं आणि हे आंदोलन थांबलं. आता आंदोलन थांबलं याचाच अर्थ सरकारने ठोस निर्णय घेतलाय, असा निर्णय की ज्यामुळे आंदोलनकर्त्यांचं काही अंशी समाधान झालंय. मग तो निर्णय नेमका काय आहे, काय तो निर्णय आहे त्यामुळे आंदोलन थांबलं? अगदी अगदी टोकाचं उपोषण थांबलं आहे. बेमुदत उपोषण सुरू केलं होतं, तेही उपोषण आता थांबलं आहे. काय कारण आहे, मग तो निर्णय कशा पद्धतीने घेतला असेल, काय शिक्षा याला होणार आहे, सगळी सविस्तर माहिती आपण घेतोय. या प्रकरणामध्ये लोकांना सुरुवातीपासूनच वाटत होतं की आरोपीच्या बाजूनेच न्यायव्यवस्था सुरू आहे. हा आरोपी इतक्या निर्घृणपणे असं करू शकतो तर मग याला संविधान किंवा इतर जे गोष्टी आहेत त्यांना लावता डायरेक्टली याला फाशी द्या किंवा याचा एन्काउंटर करा, अशा पद्धतीची भावना लोकांमध्ये तयार झाली होती. न्यायव्यवस्था ही कायद्यानुसार चालते आणि त्याच कायद्यानुसार एक असा वेगळाच निर्णय घेतला की ज्यामुळे आता कायद्याच्या अनुसरून तसंच सरकारने देखील विशेष अधिकार वापरून हा निर्णय घेतला गेला आहे आणि यामुळे या नराधमाला आता शिक्षा होणार आहे. आता पहिल्यापासून काय झालं असेल याचा जर अंदाज घ्यायला गेलं तर सोळा तारखेला सोळा नोव्हेंबरला जेव्हा ही प्रकरण घडलं होतं त्यावेळेस त्याला नराधमाला कोठडी देण्यात आली होती, पोलीस कोठडी जी सत्तावीस नोव्हेंबरपर्यंत होती. सत्तावीस नोव्हेंबरला या नराधमाला कोर्टात हजर केलं, त्यानंतर पुन्हा तारीख वाढवून देण्यात आली एक डिसेंबर.
एक डिसेंबरपर्यंत या नराधमाला पुन्हा पोलीस कोठडी देण्यात आली होती. आता दोन्ही वेळेस पोलीस कोठडी देण्यात येत असताना आता लोकांना असं वाटू लागलं होतं की आता हे फक्त तारीख पे तारीख सुरू आहे, आता तारीख मिळेल, परत तारीख मिळेल आणि असं होत होत या न्याय प्रक्रियेला इतका वेळ लागेल की काहीच नाही. पण अखेर दुसरं प्रकरण मालेगावात घडलं. त्याचबरोबर या प्रकरणाकरता या न्याय मिळवण्यासाठी उपोषण देखील तीव्र सुरू होतं, सरकारचं देखील अगदी बारीक लक्ष होतं आणि म्हणून यावेळेस जे झालं ते अतिशय वेगळं झालं. यावेळेस तारीख पे तारीख नाही तर असा कठोर निर्णय घेण्यात आला ज्याचा कोणी विचारही केला नसेल अशा प्रकारचा निर्णय आता घेण्यात आला. अखेर निर्णय असा होता की ज्यामुळे उपोषणकर्त्यांनी देखील आपलं उपोषण सोडलं आहे. मग तो निर्णय नक्कीच ठोस असणार आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आता जेव्हा या नराधमाला कोर्टामध्ये पुन्हा एकदा हजर करण्यात आलं होतं त्यावेळेस मालेगाव जिल्हा पर सत्र न्यायालयामध्ये त्याची सुनावणी झाली. यावेळेसही ती सुनावणी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारेच घेण्यात आली. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे त्यावेळी नराधमाला कोर्टात उपलब्ध करण्यात आलं तर ते व्हिडिओद्वारे करण्यात आलं, त्याला समक्ष आणलं नव्हतं, पण व्हिडिओद्वारे तो तिथे कोर्टाने दोन्ही बाजूंचा युक्तिवाद ऐकला. न्यायालयाने सगळ्या गोष्टी व्यवस्थित ऐकून घेतल्या आणि त्यानंतर जे झालं याचा कुणी विचारच केला नव्हता. आता याआधी तारीख पे तारीख सुरू होती, आधीची तारीख, पुढची तारीख, मागची तारीख या पद्धतीने सुरू होतं. लोकांना वाटत होतं की याही वेळेस तारीख मिळेल आणि यावेळेस वेगळं झालं. यावेळेस काय झालं बघा, अकरा डिसेंबरपर्यंत या नराधमाला न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. न्यायालयीन कोठडी म्हणजेच जेसी, तर जेसी याला सुनावण्यात आली आहे. पण आता कदाचित लोकांना असं वाटू लागले की आता त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली म्हणजे आता त्याला न्याय या जेलमध्ये रवाना करण्यात येईल. पण दुसरा जो निर्णय घेण्यात आला तो अतिशय महत्त्वाचा आहे. या प्रकरणामध्ये आता निकम साहेब, उज्ज्वल निकम यांना आता सरकारच्याकडून वकील ठरवण्यात आलेला आहे आणि ही केस आता अगदी वेगाने चालणार आहे अशी देखील महत्त्वाची माहिती याच्यात आलेली आहे. उज्ज्वल निकम साहेब हे एक जुने आणि सगळ्यात तज्ज्ञ असे वकील आहेत जे ज्यांची मागणी उपोषणकर्त्यांनी देखील केली होती की उज्ज्वल निकम साहेबांना याच्यामध्ये द्या आणि ती मागणी मान्य झाली आणि ज्यामुळे आता या प्रकरणात अतिशय वेगाने आणि या नराधमाला अशी कठोर कठोर सजा होणार आहे की जी त्यांनी कधी विचारही केला नसेल. तर या प्रकरणात अशा पद्धतीने घडामोडी आता घडलेल्या आहेत. आता या प्रकरणात या निर्णयाविषयी तुम्हाला नेमकं काय म्हणायचं आहे कमेंट करून कळवा. चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.